नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Chhatrapati Rajarshi Shahu Multistate Cooperative Credit Society Limited Latur यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीच्या भरतीची जाहिरात जाहिरीत जाहिराती जाहीर करण्यात आल्या आहेत. पाहू शकता, पहिलं पद आहे सर व्यवस्थापक. या पदासाठी एकूण एक पदसंख्या आहे. ठिकाण आहे मुख्य कार्यालय लातूर. यामध्ये शैक्षणिक पात्रता M Com, M B A, G D C A आवश्यक आहे. अनुभव जो आहे बँकिंग क्षेत्रातील सदरील पदाचा कमीत कमी पाच वर्ष अनुभव व संगणक ज्ञान आवश्यक आहे. दुसरं पद आहे शाखा व्यवस्थापक. या पदासाठी पाहू शकता एकूण पाच जागा आहेत. यामध्ये पाहू शकता एकूण ज्या जागा आहेत कोणत्या ठिकाणी, नोकरीचं ठिकाण आहे लातूर, कळंब, मुरुड, सोलापूर आणि पुणे या ठिकाणी असणार आहे. शैक्षणिक पात्रता M B Com, M Com आणि एम बी ए आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता बँकिंग फायनान्स क्षेत्रातील कमीत कमी सदरील पदाचा दोन वर्षाचा अनुभव व संगणक ज्ञान आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता क्लर्क लिपिक या पदासाठी एकूण दहा जागा आहेत. यामध्ये नोकरीचं ठिकाण लातूर, कळंब, मुरुड, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी असणार आहे. शैक्षणिक पात्रता बी कॉम आणि एम कॉम आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता जो अनुभव जो आहे बँकिंग फायनान्स क्षेत्रातील कमीत कमी सदरील पदाचा दोन वर्षाचा अनुभव व संगणक ज्ञान आवश्यक आहे. यानंतरचं पद आहे शिपाई कम ड्रायव्हर. या पदासाठी पाहू शकता एक जागा आहे, लातूर या ठिकाणी असणार आहे. एकूण दहावी पास शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. बँकिंग कामकाजाबाबत माहिती असणे आवश्यक आहे. तसेच ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडेटा खाली दिलेल्या मेलवर पाठवावा किंवा रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लातूर येथील कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. अकरा ते पाच या वेळेत. मेल I D देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर संपर्क क्रमांकसुद्धा आहे आणि बँकेचा ॲड्रेससुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने लिपिक आणि शिपाई पदासाठी त्याचबरोबर इतर जे पदे आहेत या पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्सच्या माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.